आणि आता तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ते म्हणजे तुम्ही कुठल्याही भलत्या सलत्या कंपनीत गुंतवणूक करत नाही आहात ना? केली असेल तर आता सावध व्हा, कारण आठवड्याला तब्बल अकरा टक्क्यांचा परतावा देतो असं खोटं आमिष दाखवून मुंबईमध्ये टोरेस कंपनीनं हजारो लोकांचे पैसे लुबाडलेत. अकरा टक्के परताव्याचा आमिष दाखवत कंपनीनं नव्या वर्षासाठी नवी स्कीम लॉन्च केली होती. मात्र अवघ्या पाच दिवसात या कंपनीचे मालक आणि चालक ऑफिसेस बंद करून पसार झालेत. पैसे परत द्या म्हणत आता गुंतवणूकदार अक्षरशः रडतायत. पाहूयात स्पेशल रिपोर्ट. हाच तो पैसा ज्याच्या मायाजालामध्ये लाखो लोक फसतात. पैशाच्या प्रेमात माणूस इतका बुडतो की त्याचं डोकं ठिकाणावर राहत नाही आणि याच पैशाची अतिहाव केली की डोक्याला हात लावण्याची वेळ येते. काहीसं असंच झालंय टोरेस कंपनीच्या या गुंतवणूकदारांचं. टोरेस नावाच्या कंपनीनं मुंबईत अनेक शाखा उघडल्या, लोकांना भरीव परताव्याची भली मोठी आमिषं दाखवली आणि शेकडो नागरिकांचे हजारो कोटी घेऊन कंपनीनं रातोरात आपलं दुकान बंद केलंय. कंपनीचे सगळे कर्मचारी एका रात्रीत पसार झाले.
मैंने संडे को ही पाँच तारीख को ही मैंने पैसा भरा और पाँच तारीख की रात को ये बवाला हो गया. तो मेरा यही रिक्वेस्ट है सरकार से या ये न्यूज़ चैनल के जरिए जितने भी लोग ये सुन रहे हैं तो मुझे हेल्प करें कि मेरा पैसा अंदर ही है, क्योंकि मैंने पाँच तारीख को नौ साढ़े नौ बजे मैंने ये पैसा जमा किया है और मेरा पैसा अंदर जब्त हुआ है, तो मेरा पैसा तो किधर गया नहीं है. तो बस मेरी पुलिस से यही विनती है कि मुझे मेरा पैसा दे दे और जब तक मेरा पैसा मिलेगा नहीं तब तक मैं इधर से जाएगी नहीं.
या कंपनीनं परताव्याची अशी काही आमिषं दाखवली की पैशाच्या हव्यासापोटी लोक भुलले आणि पैशाच्या मागे लागले. टोरेस ही कंपनी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाली. दादर, नवी मुंबई, कांदिवली आणि भाईंदर अशा ठिकाणी कंपनीची कार्यालयं सुरू झाली. ही कंपनी दागिन्यांची आणि हिऱ्यांची विक्री करायची. दागिन्यांवर किंवा गुंतवलेल्या रोख रकमेवर सुरुवातीला आठवड्याला चार टक्के इतका परतावा मिळायचा. नंतर कंपनीनं व्याजदर वाढवला, आठवड्याला सहा टक्के आणि नंतर थेट अकरा टक्के परताव्याचं आमिष या कंपनीनं दाखवलं. या आमिषाला भुलून ग्राहकांनी गुंतवणुकीची रक्कमही वाढवली. ख्रिसमस आणि नववर्षानिमित्त अकरा टक्क्यांची स्कीम लॉन्च करण्यात आली. त्यामुळे नववर्षाच्या पूर्वसंध्येला हजारो नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली. कंपनीनं लकी ड्रॉमध्ये काही जणांना घरं आणि गाड्याही दिल्या.
दादरमधल्या टोरेस कंपनीच्या ऑफिसमध्ये नववर्षाला ग्राहकांची अशी झुंबड उडाली होती. एकतीस डिसेंबरची ही दृश्य. शेकडो ग्राहकांनी टोरेसमध्ये कोट्यवधी गुंतवले आणि पुढच्या पाच दिवसातच म्हणजे पाच जानेवारीला या ऑफिसचं शटर बंद झालं.
दादा, तुम्ही पण पैसे भरलेले?
हो.
किती पैसे भरलेले?
आम्ही दो साडेचार लाख भरले होते.
काय सांगितलं होतं त्यांनी?
त्यांनी म्हणजे पहिला त्यांची स्कीम होती की पाच पॉईंट आठने होती, सहाने. मग नंतर ते जसं क्रिसमसचा दिवस आल्यामुळे त्यांनी वॅकेशन ठेवलं की ऑफर ठेवल्या. पहिला डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात सात टक्के, दुसऱ्या आठवड्यात आठ, तिसऱ्या आठवड्यात नऊ, मग चौथ्या आठवड्यात दहा. तसं मग लोकांना समजलं की आता हे बंद होणार स्कीम त्यांची. मग ते लोकांनी दहा टक्के होते तेव्हा खूप सारे गुंतवले आणि डिसेंबरच्या एकतीस तीस आणि एकतीस तारखेला की ही ऑफर बंद होणार होती, पण त्यांनी परत अकरा टक्के परत कमी कमी येऊन फेब्रुवारीमध्ये त्यांची ॲनिव्हर्सरी होती, फर्स्ट ॲनिव्हर्सरी दादरची. तर त्याच्यामुळे मग लोकांनी खूप सारे गुंतवले आणि आम्हाला असं समजलं की पहिल्या आठवड्यातच गेलं जानेवारीच्या नवीन वर्षातच.
पहिला टायमाला का वीस डिसेंबरला एक लाख रुपया टाकला.
काय काम करता, कशासाठी पैसे?
मी घंटा गाडीवर आहे, कोपरखैरण्याला घंटा गाडीवर, कोपरखैरण्याला घंटा गाडीवर आहे. मी पी एफचा पैसा काढून टाकला याच्यात.
पण दादा, हे पैसे तुम्ही इथे टाकलेत, काय त्याच्या मागचं कारण होतं? काय घर घ्यायचं होतं, आणखीन काही करायचं होतं?
हां, मला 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 काय ते सोमवार सोमवार तुम्हाला नऊ हजार नऊशे नऊ हजार नऊ दोनशे रुपये येणार आहे, नऊ हजार दोनशे दहा रुपया महिना हप्त्या हप्त्याला येणार आहे. मला ठीक आहे ना, चांगलं आहे. ए- एक वर्षानंतर मी काय ना काय स्वतःचा घेऊ घर म्हणून हे उमेदमध्ये टाकला.
पण आज तुमचे पैसे अ, तुम्हाला मिळणार की नाही याची शाश्वती नाही. तुम्हाला एक डायमंड देण्यात आला होता का?
हा आला होता, तीन तीन पॅकेट दिला होता डायमंड. ते
त्या डायमंडची किंमत काय आहे मार्केटमध्ये?
काय म्हणते बघितलं ना मी, ते आहे घरी पडलाय.
दादरमधल्या प्रदीप यांनी तर टोरेस कंपनीत स्वतःचे तब्बल पाच कोटी रुपये गुंतवलेत आणि इतरांना सुद्धा या कंपनीत कोट्यवधी गुंतवायला सांगितले.
से बीस करोड़ रुपए डाले हैं, जो कि बहुत सारे हैं, मतलब दोस्त मित्र फैमिली वाले और बहुत सारे ऐसे लोग हैं जो मतलब बहुत सारे लोग डाले हैं पैसा, मतलब वो लोग भी कैश में डाले हैं, कोई लाख रुपया, कोई दो लाख रुपया, कोई पाँच लाख रुपया। अभी वो लोग बहुत लोग डरते हैं कि हमको कंपनी पूछेगी कि पाँच लाख रुपया हम कहाँ से डाले हैं, क्या करेंगे, कहाँ से पैसा लाएं, इसलिए वो लोग सोच रहे हैं कि पर वो लोग बेचारे कहीं कोई घर रख के है, कोई अपना गहना रख के, या कोई किसी से उधारी लेके, या किसी के नाम से लोन लेके, या कुछ अपना सामान रख के दूसरे के पास गिरवी, ऐसे बहुत सारे हैं जो मतलब सबको सपना था कि कंपनी इतना पैसा दे रही है और सबको भरोसा भी, भी था, कंपनी ने भरोसा भी दिया, बहुत सारे कारें भी दे रही थी कंपनी, लकी ड्रा में कार भी बिकली बिकली दे रहा था। और अभी तो कंपनी ने घर भी डाल दिया था, वन बी एच के घर को भी रख दिया था। मेरा खुद का जो साढ़े चार करोड़ है वो तो अभी तक कंपनी दे ही नहीं पाई, क्योंकि मेरा पैसा कवर होने वाला था, बट कंपनी कैसा रीपर्चेज कर दी थी, परसेंटेज बढ़ा दी थी, तो मैंने भी वो पैसे रीपर्चेज में ही छोड़ दिए।
नवी मुंबईतल्या एका गुंतवणूकदारानं टोरेस कंपनीकडून आठ लाखांचा हिरा विकत घेतला होता.
मैंने एक तारीख को टॉरेस में जो, जो रजिस्टर्ड है प्लेटिनम हम प्राइवेट लिमिटेड के नाम से, मैंने आठ लाख का डायमंड मैंने परचेस किया था। दादर के स्टोर पर से मैंने परचेस किया था और इन लोगों ने मुझे कमिट किया था कि मुझे पर वीक टेन परसेंट रिटर्न मिलेगा पूरे एक साल तक, मतलब फिफ्टी टू वीक्स के लिए। और आज मैं यहाँ पे विजिट कर रहा हूँ, देख रहा हूँ तो पूरा स्टोर बंद है।
आठ लाखांच्या हिऱ्यावर आठवड्याला दहा टक्के परताव्याचं आमिष देण्यात आलं होतं. म्हणजे दर आठवड्याला ऐंशी हजार असे वर्षाला झाले एक्केचाळीस लाख साठ हजार. आठ लाखांच्या गुंतवणुकीवर वर्षाला एक्केचाळीस लाख इतका परतावा देणं खरंच शक्य आहे का? पण पैशाच्या हव्यासापोटी गुंतवणूकदारांनी हा विचारच केला नाही. आता गुंतवणूकदारांनी दादरसह इतर ठिकाणच्या टोरेस कंपनीच्या ऑफिसच्या बाहेर ठिय्या मांडलाय. या कंपनीनं तीन हजार कोटींचा घोटाळा केल्याचा अंदाज आहे. या प्रकरणी संचालकांसह पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
इकॉनॉमिक ऑफेन्स विंगला याची चौकशी करायचे निर्देश दिले जात आहे. इकॉनॉमिक ऑफेन्स विंगचे जॉईंट कमिशनर, डेप्युटी कमिशनर यांच्याशी माझं बोलणं झालं आहे. उद्यापर्यंत तपास त्यांच्याकडे सुपूर्द होणार. आज रात्री उशिरा किंवा उद्या इकॉनॉमिक ऑफेन्स विंग याचा तपास सुरू करणार. या तपासात दोन प्रकारचे हिस्से भाग असतात. एका बाजूला या जे टॉरेस ज्वेलर्स जे आहेत त्यांचा बँक अकाउंटमधून पैसे कुठे गेले त्याची माहिती घेणे, त्यातलं जर कुठे गुंतवले असेल तर त्या त्या प्रॉपर्टीज अटॅच करणं, आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी ही गुंतवणूक केली असेल, जसं इथे अनेक छोटे गुंतवणूकदार आहे, या छोटे गुंतवणूकदारांचा तक्रारी नोंदवून घेणे, म्हणजे त्यांचे क्लेम नोंदवून घेणे, ही प्रक्रिया आता सुरू होत आहे.
सहा महिन्यात पैसे दुप्पट करून देतो, एका वर्षात पैसे दुप्पट करून देतो असं परताव्याचं आमिष दाखवणाऱ्या कंपन्यांना भुलू नका असं आवाहन सरकार आणि पोलीस वारंवार करतात. पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून पैशाच्या मोहात पडल्यावर काय होतं त्याचं हे उदाहरण. टोरेस कंपनीवर कारवाई होईल सुद्धा, पण गुंतवणूकदारांनो, दिखावे पे ना जाओ, अपनी अकल लगाओ, हे नेहमीच लक्षात ठेवा. नवी मुंबईहून राहुल कांबळेसह भाग्यश्री प्रधान आचार्य, N D T V Marathi, Mumbai.